नांदेडचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या आदेशानुसार स्थानिक जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या प्रांगणात शनिवार 30 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता प्रशासन आपल्या गावी हा उपक्रम तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांच्या अध्यक्षतेत राबविला गेला. प्रशासन लोकाभिमुख व्हावे, तशी ओळख निर्माण व्हावी आणि शासनाच्या विविध योजनेचा लाभ सामान्य जनतेला व्हावा म्हणून प्रशासन आपल्या गावी हा उपक्रम प्रत्येक मंडळात राबविण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आले. त्यानुसार माहूर येथे राबविलेल्या उपक्रमात उपस्थित असलेल्या मोजक्याच विभाग प्रमुखांनी आपापल्या योजनांची माहिती व त्याचा लाभ घेण्याच्या पद्धतीविषयी मार्गदर्शन केले. सदर उपक्रमाकडे वीज वितरण कंपनी, भारतीय स्टेट बँक, महाराष्ट्र ग्रामीण बँक, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेसह अनेक विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पाठ फिरवली, तर काहींनी आपले प्रतिनिधी पाठवून घरीच राहणे पसंत केले. या सर्व अनुपस्थितीत अधिकारी कर्मचारी यांना कारणे दाखवा नोटीस बजावून कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदारांनी दिली. यावेळी माहूर शहराच्या नगराध्यक्षा शीतल जाधव, पंचायत समितीचे माजी सभापती वसंत कपाटे, परिवीक्षाधीन तहसीलदार राजेश गिद्दे, गटविकास अधिकारी युवराज मेहेत्रे, एकात्मिक बाल विकास अधिकारी विशाल सिंह चौहान, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साहेबराव भिसे, वनपरिक्षेत्र अधिकारी भगवान आडे, नायब तहसीलदार व्यंकटेश गोविंदवार यांच्यासह पत्रकार, लाभार्थी व नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महसूल कर्मचारी संतोष पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी पंचायत यांनी केले आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.